नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, गेले दोन ते तीन महिने महाराष्ट्रातील राजकारणात सातत्यानं चर्चेत असलेला विषय म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेत अनेक महिलांना राज्य सरकारनं आपल्या हक्काचे पैसे दिले. प्रत्येक महिलेच्या खात्यामध्ये महिन्याला दीड हजार रुपये देणाऱ्या या योजनेला महाराष्ट्रातील महिलांनी अक्षरशः डोक्यावर घेतलं. लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्यासाठी झालेली गर्दी उभ्या महाराष्ट्रानं बघितली. शिवाय महायुतीलाही महिलांनी भरभरून आशीर्वाद दिले. मात्र जितकं महिलांनी या योजनेला डोक्यावर घेतलं तितकंच विरोधकांनी या योजनेचा अगदी पहिल्या दिवसापासून समाचार घेतला आहे. म्हणजेच काय, तर हीच बाब विरोधकांच्या डोळ्यात खुपत असल्याचं अगदी पहिल्या दिवसापासून निदर्शनास आलं. काही विरोधकांनी योजना बंद पाडण्याची भाषा केली तर कधी योजनेच्या विरोधात थेट कोर्टापर्यंत मजल गाठली. राज्यभरात लाडकी बहीण योजनेचे पैसे गरीब कष्टकरी महिलांना मिळत आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून जवळपास दोन कोटी पात्र महिलांच्या खात्यात तिसऱ्या हप्त्याचे पैसे जमा झाले आहेत. अनेक महिलांच्या खात्यात सुरुवातीला दोन महिन्याचे पैसे म्हणजे तीन हजार आले. ज्यांनी योजनेचा पहिला टप्पा संपल्यानंतर दुसऱ्या टप्प्यात फॉर्म भरला त्या महिलांच्या खात्यावर साडेचार हजार रुपये जमा झाले. त्यानंतर सप्टेंबर महिन्यात अनेक महिलांच्या खात्यावर पंधराशे रुपयांचा हप्ता आला. तत्पूर्वी विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होणार आहे. या आचारसंहितेमुळे सरकारला चौथा आणि पाचवा हप्ता असा एकत्र मिळून तीन हजार रुपये देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचप्रमाणे प्रत्येक महिलांच्या खात्यात तीन हजार रुपयांची रक्कमही वर्ग करण्यात आली आहे. आता या योजनेचा नीट अभ्यास केला तर आतापर्यंत एका महिलेच्या खात्यात सात हजार पाचशे रुपये पोहोचले आहेत. अशा दोन कोटी महिला आहेत. म्हणजे विचार करा, ही योजना फोल ठरली असती तर एक दोन हप्त्यांवर ही योजना बंद पडली असती, पण तसं झालं नाही. मात्र महाविकास आघाडीला हे काही पसनी पडलेलं दिसत नाही. योजनेसाठी सरकार देत असलेल्या निधीवरून महाविकास आघाडीनं चांगलाच हल्लाबोल केला. आता तर काँग्रेसचे सुनील केदार योजना बंद करायला कोर्टात गेले आहेत. त्यांनी न्यायालयात अशी याचिका दाखल केली. याबाबत आपण या आधीच्या व्हिडिओमधून जाणून घेतलं. त्यांनी न्यायालयात अशी याचिका दाखल केली. याबाबत आपण या आधीच्या व्हिडिओतून जाणून घेतलं. मजुरी करून आपल्या कुटुंबाचे पोट भरणाऱ्या राज्यातील माझ्या भगिनींसाठी दीड हजार रुपये ही खूप मोठी रक्कम आहे. एका कार्यक्रमात कोट्यावधींचे घोटाळे करणाऱ्या लोकांना दीड हजार रुपयांचे मोल कसे कळणार असा प्रश्न उपस्थित करत कल्याण पश्चिमचे आमदार विश्वनाथ भोईर यांनी मंत्री सुनील केदार यांच्यावर न्यायालयात याचिका दाखल करण्यावरून टीका केली. आता विरोधकांचं कामच असतं सरकारच्या योजनेला विरोध करणं, तर विद्यमान सरकार पुन्हा सत्तेत येणार याची भीती असतेच. मात्र एक सक्षम विरोधक म्हणून कुठल्या योजनेला वा कामाला विरोध करावा याचा सारासार विचार हा आधीच्या विरोधी सरकारमध्ये केला जात होता. आता मात्र सत्ताधारी पक्षानं घेतलेल्या कुठल्याही निर्णयाला विरोधी आघाडीकडून विरोधच होतो आहे अशी परिस्थिती आहे. वक्फ बोर्डाचा निर्णय असो, विरोधी पक्षाचा सरकारला विरोध केलेला असो किंवा कलम तीनशे सत्तर असो किंवा तीन तलाक योजना असो, यासारखे सगळेच धाडसी निर्णय सरकारनं घेतले. मात्र त्यावर विरोधी पक्षांनी नेहमीच चुकाच दाखवल्या आहेत. एवढंच काय, तर आता जम्मू काश्मीरच्या विधानसभा निकाल लागला, कलम तीनशे सत्तर सारख्या धाडसी निर्णयाचा आपल्याला फटका बसू शकतो हे माहीत असूनही सरकारनं मागं वळून बघितलं नाही. आज खरंच जम्मू काश्मीरच्या जनतेनं सरकारच्या चांगल्या निर्णयाला साथ दिली नाही. जम्मूमध्ये भाजप प्रणित आघाडीला कमी सीट्स आल्या, म्हणजेच काय तर विकास करताना मार्गात अडथळे येत असतात, पण सरकारच्या योजना काही थांबल्या नाहीत. मग या योजनांना थांबवावं कसं? तर या योजनांबाबत नकारात्मक माहिती पोहोचवून लोकांच्या मनात संभ्रम निर्माण करायचा हाच डाव सध्या महाविकास आघाडीच्या गोट्यात दिसून येत आहे. शिवसेना उबाठा गटाचे खासदार आणि शिवसेनेचे प्रवक्ते संजय राऊत हे आमची सत्ता आली की महिनाभरात योजना बंद करू असं म्हणतात. एकीकडं महायुतीच्या नावानं बोंब मारायची आणि दुसरीकडं सरकारनं आणलेल्या चांगल्या योजना बंद पाडण्याची भाषा करायची, हेच महाविकास आघाडीचं धोरण असल्याचं आता आपल्याला लक्षात येत आहे. चला महाविकास आघाडी जसं म्हणते की ही योजना काही कालावधीतच बंद पडणार, यावर विचार केला तर मोफत गॅस, मोफत सिलेंडर, घरकुल योजना, जनधन योजना, पीएम किसान योजना यासारख्या अनेक योजना गेली कित्येक वर्ष नियमित सुरू आहेत. लाडकी बहीण योजनेबद्दल बोलायचं झाल्यास महाविकास आघाडी मुळातच या योजनेच्या विरोधात आहे. त्यामुळं भविष्यात जर का महाविकास आघाडी सरकारला जनतेनं पाठिंबा दिला तर राज्यात महाविकास आघाडीचं सरकार असणार. त्यामुळं महाविकास आघाडी या योजनेला पुढं चालू ठेवणार नाही हे निश्चित आहे. म्हणजेच काय तर सत्तावीस नोव्हेंबर नंतर राज्यात महाविकास आघाडीची सत्ता आली तर या महिन्यात प्रत्येक महिलेच्या खात्यात जमा झालेली तीन हजारांची रक्कम ही शेवटची ठरणार आहे, हेही तितकंच खरं आहे. आणि जर का राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आलं तर लाडकी बहीण योजनेचा पुढचा हप्ता डिसेंबर महिन्यात नियमित स्वरूपात जमा होईल. इतकं साधं आणि सोपं हे गणित आहे. मात्र या योजनेवरून रंगलेलं राजकीय नाट्य हे काही शेवटपर्यंत थांबणार नाही, असंच चित्र सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात दिसून येत आहे. याचा परिणाम महाविकास आघाडीला आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये भोगावा लागू शकतो. महाविकास आघाडीच्या या भूमिकेची जनता दखल घेणार का? लाडकी बहीण योजनेचा फायदा महायुतीला होणार का? याबाबतचं तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.